वाढदिवस एका जिवलग मित्राचा, मित्राच्या नात्यात सदैव खंबीर राहणाऱ्या भावाचा, फक्त आणि फक्त काही तास बाकी तुझ्या नवीन आयुष्याचा. आणि अशाच काळजाच्या तुकड्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश दादाला शुभेच्छा देऊ चला वाढदिवसाला. दीप उधळून आला या सोन्याचा आनंदाचा, वाढदिवस गाजतोय गणेश दादा.
वाढदिवस एका जिवलग मित्राचा, मित्राच्या नात्यात सदैव खंबीर राहणाऱ्या भावाचा, फक्त आणि फक्त काही तास बाकी तुझ्या नवीन आयुष्याचा. आणि अशाच काळजाच्या तुकड्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश दादाला शुभेच्छा देऊ चला वाढदिवसाला. दीप उधळून आला या सोन्याचा आनंदाचा, वाढदिवस गाजतोय गणेश दादा.
वाढदिवस एका जिवलग मित्राचा, मित्राच्या नात्यात सदैव खंबीर राहणाऱ्या भावाचा, फक्त आणि फक्त काही तास बाकी तुझ्या नवीन आयुष्याचा. आणि अशाच काळजाच्या तुकड्याला वाढदिवसाच्या हार्दिक.